सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे 75 एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे. विशाल बाळा, किती वर्षानंतर तुझं औक्षण करते आहे. खरंच आज मी खूप खूप आनंदी आहे. अंबिका देवी विशालच्या कपाळावरती टीका लावत आनंदाने म्हणाली. तिच्या चेहऱ्यावरून आज आनंद ओसंडून वाहत होता. तिचे डोळेसुद्धा पाण्याने डबडबले होते आणि ते पाहून विशालचा रागसुद्धा थोडा कमी झाला. त्यानं किंचित स्मित करून तिच्याकडं पाहिलं. आता अंबिका देवीनं तिच्या हातातली अंगठी काढून त्याच्या डोळ्यांना लावली आणि त्याला ओवाळलं. सुखी हो, औक्षवंत हो, तुला आयुष्यात खूप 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 सारं सुख मिळू दे. अंबिका देवीनं भरलेल्या आवाजात त्याच्या डोक्यावरती हात ठेवून भरभरून त्याला आशीर्वाद दिला. विशालला सुद्धा आता भरून आलं होतं, कारण खरंच इतके दिवस तो हा मायेचा स्पर्श आणि हा आशीर्वाद याच्यापासून दूर राहिला होता. आणि आज तिच्या हाताला आपल्या डोक्यावरती अनुभवून एका आईच्या आशीर्वादात किती प्रेम असतं हे त्यानं नव्यानं अनुभवलं होतं. ऋषा बाळा, दादाला ओवाळ, अंबिका देवी डोळे पुसत म्हणाली. तशी ऋषाली सुद्धा लगेच पुढे झाली. आता तिनं अंबिका देवीच्या हातातून ताट घेतलं आणि ती आपल्या दादाला ओवाळू लागली. आज मात्र तिचा आनंद गगनात मावत नव्हता. ती खूप खुश झाली होती तिचा दादा पुन्हा त्या घरात आला म्हणून. आणि त्या खुशीत ती त्याला कसंही ओवाळत होती. ऋषा, अगं व्यवस्थित ओवाळ आणि गिफ्ट पण दे, अंबिका देवी तिला म्हणाली. आणि तिनं अमृताच्या हातात ताट दिलं. आता अमृता औक्षणासाठी उभी होती, पण अमृता घाबरली होती. मगाशी विशालनं तिच्याकडे रागात बघितलं होतं, त्यामुळे तिला त्याच्यासमोर जायला सुद्धा भीती वाटत होती. तिनं त्याच्या डोळ्यात बघणं टाळलं आणि पटकन त्याच्या कपाळावर टिक्का लावून ओवाळून घेतलं. तो मात्र एकटक तिलाच बघत होता, पण ती ओवाळून लगेच त्याच्या नजरेपासून बाजूला झाली. विशाल बाळा, आम्हाला सगळ्यांना खूप खूप आनंद झाला की आज तू इथे आलास, अंबिकादेवी त्याला खूप प्रेमाने म्हणाली. आणि विशाल किंचित हसला. आणि हे सगळं माझ्या लाडक्या वहिनीमुळे झालं. वहिनी, thank you so much. ऋषालीनं खुशीत अमृताला मिठी मारली. आता मेघनानं सुद्धा त्याला ओवाळलं आणि आदित्य त्याचा खटाळपणा करत म्हणाला, आई तुम्ही 4 जणीच झाल्या, 5 जणींनी ओवाळायचं असतं ना, शेवटचं म्हणून मी ओवाळू का? आणि आता सगळे त्याला हसायला लागले आणि म्हणाले, आदित्य अरे त्यासाठी तुला बाई व्हावं लागेल. आणि आता आदित्यला पण खूप ओशाळून आलं. बरं विशाल, केक काप, अंबिकादेवी त्याला म्हणाली. विशालनं त्याच्यासमोर असणाऱ्या केककडे पाहिलं. त्याला आवडतो तसाच केक होता. तो अंबिका देवीनं बनवला आहे हे त्याला लगेच कळलं. त्यानं त्यावरती असणारी मेणबत्ती फुकली आणि केक कट केला.
तसं पुन्हा एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्याला विश केलं. अंबिका देवीनं पुढं होऊन केकचा एक तुकडा त्याला खाऊ घातला. त्यानं सुद्धा केक कट करून अंबिका देवी, वृषाली, आदित्य आणि मेघना सगळ्यांना खाऊ घातला. बिचारी अमृता बाजूला एकटीच उभी होती. त्याच्याजवळ जाऊन त्याला केक भरवण्याचं तिचं धाडससुद्धा सध्या निघून गेलं होतं. आता विशालनं एकदा तिला असं बाजूला उभं राहिलेलं पाहिलं आणि आता राग आलेला असतानाही त्यानं पुढे होऊन तिच्या तोंडात केक भरवला. तिचं ती गडबडून गेली. अमृता, अगं तू पण भरव ना त्याला, अंबिका देवी म्हणाली. आणि अमृतानं त्याच्याकडे पाहिलं. यावेळी तो तिच्याकडे बघत नव्हता. तिनं हळूच एक केकचा तुकडा घेतला आणि त्याच्या तोंडात घातला. ओके आई, मी जातो, विशाल टिश्यू पेपरनं त्याचं तोंड आणि हात पुसत उठून म्हणाला. आणि त्याचं ते वाक्य ऐकून लगेच अंबिका देवीचा चेहरा पडला. अरे एवढ्या रात्री कुठे जाणार तू, इथेच थांब ना, अंबिका देवी त्याला म्हणाली. नाही, मला घरी जायला हवं, विशाल म्हणाला. अरे एवढ्या रात्री काय करणार आहेस तू घरी जाऊन, झोपणारच ना, त्यापेक्षा इथेच झोप आणि सकाळी तुझ्या आवडीचे डोसे खाऊन जा. आणि अजून आम्ही सगळे तुझ्यासाठी जेवायचं थांबलो आहोत, त्याचं काय? त्यामुळे आता सगळ्यांनी जेवण करायची, अंबिका देवी खूप प्रेमानं हट्ट करत त्याला म्हणाली. हो दादा, थांब ना प्लीज, आदित्य आणि वृषाली पण त्याला हट्ट करू लागले. अमृता मात्र गुपचूप उभी होती. ऑलरेडी ती त्याच्या रागाला घाबरली होती, त्यामुळे आता त्याला पुन्हा थांबवायचं धाडस तिच्यात झालं नाही. ओके, थांबतो. आता विशालनं शेवटी थांबायचं ठरवलं. तसंही आता आपण आलोच आहे या घरात, तर एक रात्र इथे राहायला काय जातंय, हाच विचार त्यानं केला. आता सगळी जेवणाची गडबड सुरू झाली आणि अचानक मेघनाला चक्कर आली आणि तिचा तोल गेला. तिच्या हातातून पाण्याचा तांब्या खाली पडला. त्यासोबत तीही खाली पडायला लागली आणि ते पाहून सगळेच खूप खूप घाबरले. आदित्यनं पटकन पुढे होऊन तिला पकडलं. मेघना, अगं काय होतंय तुला? मेघना, मेघना. आदित्य खूप टेन्शनमध्ये आला होता. आत्तापर्यंत हसरा असणारा त्याचा चेहरा आता रडका झाला. अंबिका देवीनं पुढे जाऊन तिला सोफ्यावर बसवली आणि तिला नीट निरखून पाहू लागली आणि तिच्या जाणकार नजरेनं लगेच ते हेरलं, पण कोणालाच ती काही बोलली नाही. थोड्या वेळात डॉक्टर घरी आले आणि त्यांनी मेघनाला चेक केलं आणि म्हणाले, हिला बेड रेस्ट द्या आता काही महिने. आणि हे ऐकून तर आदित्य अजूनच घाबरला. आता सगळेच थोडे टेन्शनमध्ये होते आणि आदित्यनं घाबरत घाबरत विचारलं, पण डॉक्टर काका, हिला झालंय काय नेमकं? तिला अशी अचानक चक्कर का आली? आणि आता आदित्य किती खटाळपणा करतो हे सगळ्यांनाच माहिती होतं. आणि जेव्हा केव्हा हे डॉक्टर काका काही कारणाने त्यांच्या घरी यायचे तेव्हा आदित्य त्यांच्याशी खूप चेष्टा मस्करी करायचा आणि तो चान्स आता डॉक्टर काकांना मिळाला होता. आणि ते आदित्यची खेचत म्हणाले, आदित्य, अचानक नाही रे बाळा, हिला खूप दिवसांपासून हा त्रास होतोय, होय ना मेघना बाळा?
आणि आता मेघना पण त्यांच्या होला हो म्हणाली. आणि डॉक्टर काका आणखीनच सिरियस होत म्हणाले, हे सगळं फक्त तुझ्यामुळे झालं आहे आदित्य, फक्त तुझ्यामुळे. डॉक्टर काका खोटं खोटं ओरडत त्याला म्हणाले. आणि आता तर आदित्य अजूनच घाबरून गडबडून गेला आणि म्हणाला, पण काका मी तर तिला कसलाच त्रास देत नाही, आमच्यात कसलेच वाद नाहीत, मी तिला कसलं टेन्शन पण देत नाही, आमचं सगळं खूप चांगलं सुरू आहे. आणि आता डॉक्टर काका म्हणाले, असं कसं होईल आदित्य, तू काही केलं नाही आणि तिला आता हा त्रास सुरू झाला. काही छोट्या मोठ्या चकमकी होतात आणि मोठी मोठी वादळसुद्धा येत असतील कधी कधी तुमच्या रूममध्ये. आणि आता ते जाऊ दे, तिची काळजी घ्यायची तेही तू, आणि तिला वेळेवर खायला प्यायला द्यायचं, तिच्याकडून थोडा व्यायामही करून घ्यायचा, तिला कायम आनंदी ठेवायचं, समजलं का? आता घरातल्या मोठ्या सगळ्यांना थोडा अंदाज आला होता आणि आदित्य वेडा, त्याला अजून पण काहीच कळलं नाही. आणि डॉक्टर काका म्हणाले, आदित्य आता तू असा हट्टी आणि लहान मुलांसारखा हेकेखोर सारखा वागून चालणार नाही, आता थोडं जबाबदारीने वागावं लागेल, कारण आता तुझं प्रमोशन होणार आहे. आणि आदित्य म्हणाला, डॉक्टर काका मला ना तुमचं बोलणं काहीच कळेना झाले, मध्येच तुम्ही टेन्शन देता आणि परत म्हणता माझं प्रमोशन होणार आहे, सांगा ना पटकन काय झालंय माझ्या मेघनाला. आणि आता सगळेच त्याच्याकडे बघून खूप खूप हसायला लागले, वृषाली सोडून, कारण तिची पण सेम अवस्था होती जी की आदित्यची झालती. ती पण घाबरली होती. आणि डॉक्टर काका म्हणाले, कारण गाढवा आता तू बाबा होणार आहेस म्हणून. आणि आदित्य खूप शॉक झाला. त्यानं मेघनाकडे फार आश्चर्यानं पाहिलं. ती तर खूप लाजत होती, पण आदित्य अजूनही धक्क्यात होता. आणि अंबिका देवी म्हणाली, तरी मला वाटलंच होतं की ती प्रेग्नेंट असेल म्हणून, तिला चक्कर आली ना तेव्हाच. पण परत मनात विचार आला, आजकाल या मुली नीट खातपीत नाही आणि जास्त दगदग करतात, परत त्यांचं ते फिटनेसचं भूत डोक्यावर बसलेलं असतं, आणि त्यात यांना आपण जरी म्हणालो चान्स घ्या तरी ह्यांची उत्तरं तयार असतात, एवढ्या लवकर आम्ही प्लॅनिंग नाही केलं, नंतर करू, म्हणून म्हणलं आधी तुमच्याकडून एकदा कन्फर्म करूयात. Thank you भाऊजी, तुम्ही इतक्या रात्री इथे येऊन तिला चेक केलं आणि एवढी मोठी आनंदाची बातमी दिली. 3 महिन्यातच माझ्या या वेडीचं गाऱ्हाणं देवानं ऐकलं. आणि आता डॉक्टर काका हसून म्हणाले, वहिनी अहो तो देव का नाही ऐकणार, तुम्ही मध्ये इथे कोणी नव्हता तर पूर्ण घर, टेरेस, अंगण सगळं काही यांनी रंगमंच करून ठेवला होता, त्यामुळं गुड न्यूज तर मिळणारच ना. डॉक्टर काका आदित्यला डोळा मारत म्हणाले. आणि आता आदित्य खूप खूप लाजला. अंबिका देवी खूप खुश झाली होती. आता अंबिका देवीनं लगेच मेघनाजवळ जाऊन तिच्या माथ्यावर किस केलं आणि तिला खूप खूप आशीर्वाद दिले. तिची लगेच नजर काढली आणि आदित्य म्हणाला, पण आई तुला कसं काय कळलं होतं?
आणि ती म्हणाली, बाळा माझी 3 बाळंतपणं झालीत आणि मी लोकांची पाहिलीत पण, त्यामुळे आम्हा बायकांना चेहरा पाहूनच कळतं सगळं. कारण या दिवसात बाईचा चेहरा थोडा पिवळा पडतो, खुलतो आणि तिच्या चेहऱ्यावर तेज येतं आणि एकंदर काय तर ती खूप सुंदर दिसायला लागते. कळलं का? आणि आता वेडा आदित्य मेघनाजवळ जाऊन तिला निरखून पाहायला लागला. त्यानं तिचा चेहरा हातात पकडला आणि एकदा उजवीकडं डावीकडं, एकदा वर एकदा खाली करून निरखून पाहायला लागला. पण त्याला काहीच बदल तिच्यात दिसेना. आणि आता हे सगळं पाहून तर अजूनच घरातले सगळे हसायला लागले. आणि डॉक्टर काका म्हणाले, आदित्य तू खरंच वेडा आहेस. आणि आता हे सगळं अमृता बाजूला उभी राहून बघत होती. तिला पण मेघनासाठी खूप आनंद झाला होता. आणि विशाल आदित्यसोबत बोलत होता. तो खूप खुश होता, पण आदित्य मात्र खुश दिसत नव्हता. आणि विशालनं त्याला विचारलं, आदित्य काय झालं, तुला आनंद नाही झाला का, तू बाबा होतोय त्याचा? आणि आदित्य म्हणाला, दादा मला आता कसं रिॲक्ट करावं तेच कळेना. आनंद झाला रे, पण मला जमेल ना तिची काळजी घ्यायला, याचं खूप टेन्शन आलंय. आणि अंबिका देवी म्हणाली, आदित्य तू त्याची काळजी अजिबात करू नकोस, मी आहे ना. आजपासून तुझी जबाबदारी माझी, तू फक्त आपलं ऑफिस नीट सांभाळ. आणि आदित्य म्हणाला, चला म्हणजे मी आता सुटलो बुवा, नाहीतर किती टेन्शन आलं होतं मला. तुझी सून ना माझं काही ऐकतच नाही, नीट खात नाही पीत नाही वेळेवर आणि सारखी धडपड करत असते. आणि आई म्हणाली, बरं आता आजपासून मेघना माझ्यासोबत झोपेल, तेही माझ्या खोलीत. तुला तिचा त्रास होतो ना खूप? तसा आदित्य ओरडून म्हणाला, ए नाही नाही आई, अगं नाही गं, मला त्रास नाही होत तिचा. अगं माझं पण कर्तव्य आहे ना ते, मी घेईन ना तिची काळजी. आणि आई हळूच हसून म्हणाली, पण तू तिला त्रास नाही ना देणार आदित्य? तसा तो म्हणाला, आई अगं खरंच मी नाही त्रास देणार तिला, घेतो मी तिची काळजी. आणि आई हसून म्हणाली, मग आदित्य तू सोफ्यावर जाऊन झोप, कारण तिला झोपेत तुझी लात लागली तर. आणि तो म्हणाला, आई अगं नाही असं होणार, ट्रस्ट मी, झोपू दे ना तिला माझ्याजवळ. आदित्य नुसतं बालिश हट्ट करत होता. आणि आई त्याची मस्करी करत म्हणाली, असं का, मग तिलाच विचार तू. आणि तो म्हणाला, मेघना तूच सांग आता, तुला कुठं झोपायचं आहे, माझ्याजवळ की आईजवळ? आणि तिनं लाजून डोळे मोठे केले आणि गप्प बस असा इशारा केला. तरी आदित्यला धास्तीच बसली होती, आई तिला घेऊन जाते की काय त्याच्या बेडरूममधून. आणि आई मात्र त्याचं मेघनावरचं प्रेम बघून खूप सुखावली होती आणि त्याला दम देत म्हणाली, बघ हा आदित्य, आता मी तयार आहे, पण ज्या दिवशी तू तिला त्रास देशील ना त्या दिवशी ती माझ्याकडे येणार, समजलं? आणि आदित्य म्हणाला, हो आई, पण मी तशी वेळच येऊ देणार नाही. आता सगळे आदित्यला खूप हसत होते त्याची ती उडालेली धांदल बघून. वृषाली तर आनंदाने उड्या मारत होती, कारण आता ती आत्या होणार होती ना, आणि तिच्यापेक्षा कोणीतरी घरात लहान येणार म्हणून.
आता सगळे आपापल्या रूममध्ये झोपायला गेले. विशाल त्याच्या रूममध्ये आला. 2 महिन्यांनी तो त्याच्या रूममध्ये आला होता. तो तसाच बेडवर जाऊन पडला. त्यानं त्याचे डोळे मिटून पुन्हा उघडले आणि त्याचवेळी त्याचा फोन वाजला. एवढ्या रात्री कोणाचा मेसेज असेल? कदाचित वाढदिवसाचा विशेष असणार असा विचार करत त्यानं खिशातून फोन काढला आणि अमृता स्क्रीनवर नाव पाहून त्याच्या कपाळावर आठ्या उमटल्या. हिच्यामुळेच आपण आज इथे आहोत. त्यानं रागात सुद्धा तिचा मेसेज ओपन करून पाहिलाच. I am sorry Vishal. आणि आता तो मेसेज वाचून तर त्याला तिचा जास्तच राग आला. त्यानं रिप्लाय न करताच फोन बेडवर फेकून दिला आणि स्वतः पण बेडवर येऊन बसला. काय समजते का ही स्वतःला? मी हिच्यावर प्रेम करतो याचा अर्थ असा नाही की ही काही करू शकते, तेही मला न विचारता. अगोदरच एवढं सगळं लपवत असते, खोटं बोलते आणि आता हे माझ्या मनाविरुद्ध ती माझ्याच बाबतीत असं करूच कसं शकते? विशालनं रागात हातांच्या मुठी घट्ट केल्या. तोच पुन्हा एकदा त्याचा फोन वाजला. त्याचा राग त्याला फोन घेऊ देत नव्हता, पण मनानं मात्र पुन्हा एकदा फोन घेण्याला प्रवृत्त केलं आणि त्यानं फोन पाहिलाच. अपेक्षेप्रमाणे तिचाच मेसेज होता. तुम्ही जागे आहात का? I am really sorry. त्यानं पटकन टाईप केलं, गुड नाईट, आणि फोन ठेवून दिला. आता तिचा मेसेज आला तरीही बघायचं नाही हे त्यानं मनोमन ठरवलं आणि त्याचवेळी दरवाजा वाजला. इतक्या रात्री कोण आलं? त्याच्या कपाळावर आठ्या उमटल्या. कमीन. त्यानं दरवाजा फक्त लोटला होता, लॉक केला नव्हता. त्यामुळे आता दरवाजा उघडला गेला आणि दरवाजामध्ये अमृताला पाहून त्याच्या चेहऱ्यावरच्या रागात आश्चर्यसुद्धा जमा झालं. आत येऊ का? तिनं अडखळत विचारलं. त्याला असं रागात सोडून तिला झोप येत नव्हती आणि म्हणूनच ती इतक्या रात्री गुपचूप आली होती. तो काही न बोलता जागेवरून उठला तसं ती घाबरली. कदाचित आता तो आपल्या तोंडावर दरवाजा आपटतो की काय असं तिला वाटून गेलं, म्हणून ती स्वतःच थोडी मागे झाली. आणि तेवढ्यात तो तिथे आला आणि अचानक त्यानं तिच्या हाताला पकडून तिला आत घेतलं आणि तिच्या पाठीमागचा दरवाजा लॉक केला. आता तर अमृता जास्तच घाबरली. उगीच आपण त्याला मनवायला आलो असं तिला वाटू लागलं. बोल. त्यानं दोन्ही हातांची घडी घालून तिच्याकडे जळजळीत कटाक्ष टाकला. I am sorry, ती अडखळत म्हणाली. ते तर तू फोनवर सुद्धा मेसेज केला, आणखी काय बोलायचं आहे ते बोल, विशाल करारी आवाजात म्हणाला. आणि अमृताचा श्वास घशातच अडकला. पण आता काहीतरी बोलायला हवं तिला कळून चुकलं होतं. तिनं पाठीमागं लपवलेला हात पुढे केला. त्यात एक आयताकार बॉक्स होतं. तुमच्यासाठी, ती अडखळत म्हणाली. त्याच्यासमोर सध्या तिची धडधड पण वाढली होती. मला तुझ्याकडून काहीच नको आहे, तू जा, तो रागात म्हणाला. विशाल प्लीज. अमृतानं बॉक्स आणखी पुढे केला आणि आता आता त्यानं रागात तिच्या हातातला बॉक्स घेतला आणि सरळ सरळ बाजूला फेकून दिला. धाड! बॉक्स पडल्याचा आवाज झाला. तसं अमृता दचकून गेली. त्या बॉक्ससोबत तिचं हृदय पण खाली पडल्यासारखं तिला वाटलं.
खोटारड्या लोकांकडून मला काही नको, तो एक एक शब्दावर जोर देत भयंकर रागात म्हणाला. आणि ती शॉक झाली. मी खोटं बोलले, खरंच सॉरी. पण माझा हेतू चांगला होता खरंच. मला तुम्हाला खोटं. ती बोलत होती की तो पुढे झाला तसं ती बोलायची थांबली आणि एक पाऊल मागे गेली. खोटं, खोटं, किती वेळा खोटं बोललीस तू अमृता? त्यानं तिच्या डोळ्यात बघत विचारलं. आणि आता अमृता गोंधळली. किती वेळा म्हणजे? मी सकाळपासून फक्त ते तुम्ही घरी यावं म्हणून, ती अडखळत बोलत होती. मी घरी यावं म्हणून खोटं बोललीस? पण तुला कोणी हक्क दिला गं माझ्या पर्सनल मॅटरमध्ये इंटरफेअर करण्याचा? त्यानं रागात तिला विचारलं. आणि आता अमृता स्तब्ध झाली. तो इतकं काही तोडून बोलेल असं तिला वाटलं सुद्धा नव्हतं. त्याचे शब्द नकळत तिच्या मनाला लागले. तिला वाटलं होतं की त्यानं तिला त्याच्या आयुष्यात पूर्ण घेतलं आहे, पण अजून तिनंच त्याला घेतलं नव्हतं. मग त्याच्याकडून तरी ती कशी अपेक्षा करणार होती ना? सॉरी, मला खरंच तुमच्याशी खोटं बोलायचं नव्हतं. मी फक्त आईंसाठी. अमृता स्वतःचे अश्रू रोखत बोलत होती. आणि आता विशाल पुन्हा एक पाऊल पुढे आला आणि यावेळी ती मागे जाणार तोच त्यानं तिचा दंड पकडून तिला जवळ ओढलं. तसे तिचे हात त्याच्या छातीवर दाबले गेले. काही क्षणांसाठी ती पूर्ण जग विसरून गेली, कारण तो खूप जवळ होता, पण रागात होता. तिच्या हातांना त्याची धडधड स्पष्ट जाणवत होती आणि तो पुढे आणखी किती रागवणार म्हणून ती घाबरून गेली होती. अमृता, किती किती खोटं बोलणार आणि किती गोष्टी लपवणार आहेस? तो तिच्यावर ओरडला. तसं तिने घाबरून डोळे घट्ट मिटून घेतले. त्याचा शर्टसुद्धा तिने हाताने घट्ट पकडला. अमृता, मला वाटलं होतं की तुझ्या मनात माझ्यासाठी भावना आहेत, तुझ्या आयुष्यात मला काहीतरी स्थान आहे, पण नाही, तू तर मला या लायकीचं सुद्धा समजत नाही की तुझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी आनंदाची बातमी तू मला सांगशील. ती सुद्धा गोष्ट तू माझ्यापासून लपवून ठेवली का अमृता? का? तुला काय वाटतं, तू तुझ्या आयुष्यात पुढे जात आहेस हे पाहून मला आनंद झाला नसता का? की मी तुझ्या सुखाच्या आड आला असतो? त्याचा आवाज आता तिच्या कानावर पडला आणि तिनं हळूवार डोळे उघडून त्याच्याकडे पाहिलं. तो रागात तिच्याकडे बघत होता आणि आता तिचे डोळे अश्रूंनी भरले. तो चुकीचं समजत होता, खूप खूप चुकीचं समजत होता. ती त्याच्याबद्दल असा विचार स्वप्नात पण करू शकत नव्हती. विशाल आता तिने बोलण्यासाठी तोंड उघडलं तोच. अमृता, तू त्या दिवशी मॉलमध्ये होतीस, मी कॉल केला तर तू बोललीस ऑफिसमध्ये आहेस, तेव्हा पण ते खोटं होतं. अजून किती खोटं बोलत आहेस? तुला जर मला खरं सांगायचं नसेल तर नको सांगत जाऊ, पण किमान खोटं तरी बोलत नको जाऊस. तो तिचा दंड घट्ट करत म्हणाला. त्याच्या शब्दात अजूनही राग होता आणि ती घाबरली होती, पण त्याच्यापासून दूर पळून जावंसं तिला वाटत नव्हतं, कारण तिला माहिती होतं तो कितीही ओरडत असला, दुखावला गेला असला, पण तरी तो आपल्याला काहीच हानी पोहोचवणार नाही याची तिला खात्री होती. कदाचित हाच प्रेमातला विश्वास होता. आता विशालनं डोळे मिटून त्याचा राग कंट्रोल केला, पण खूप दुखावला होता तो. त्यानं एक दीर्घ श्वास घेऊन पुन्हा तिच्याकडे पाहिलं. अमृता, आज तर तू कहर केलास.
तू माझ्या भावनांशी खेळलीस यासाठी. आता विशाल रागात पुढे बोलत तिच्यावर ओरडत होताच की अचानक ती पुढे झाली आणि तिने सरळ त्याला मिठी मारली. तो जो रागात बडबडणार होता त्याचे शब्द तसेच घशात अडकले आणि तो स्तब्ध झाला. तिनं त्याच्या पाठीवर हात ठेवून डोळे गच्च मिटले आणि एक दीर्घ श्वास घेतला. तिच्या मिठीने हळूहळू त्याचे वाढलेले हार्टबीट्स कमी होत गेले. श्वास पण हळूवार कमी होऊ लागले आणि तो एक क्षण आला जेव्हा त्याला पण तिच्या हार्टबीट्स जाणवू लागल्या आणि त्यावेळी त्याला जाणवलं दोघांच्या हार्टबीट्स एकाच लयीत धडधड करत आहेत. त्याला तिचा स्पर्श, तिचं हृदय जणू स्पष्ट जाणवत होतं आणि सध्या दोन हृदय असूनही त्यांची धडधड मात्र एक झाली होती. पण तरीही त्याचे हात तिच्याभोवती आले नाहीतच. विशाल, मला तुम्हाला दुखवायचं नव्हतं, ती हळूवार एक एक शब्द बोलू लागली. त्याला आलेला इतका राग तिच्या मिठीत जणू विरघळला होता, पण तरीही तो तसाच उभा होता. क्षणभर त्याला वाटलं की सगळं विसरून तिच्याभोवती हात गुंफावे, पण नाही, आज तिच्या खोटेपणामुळे त्याची शपथ मोडली होती. आणि ती म्हणाली, मी नृत्यमंच जॉईन केला हे मला तुम्हाला आज सांगायचं होतं. मला तुम्हाला वाढदिवसाला सरप्राईज द्यायचं होतं. त्या दिवशी त्या मॉलमध्ये सुद्धा मी तुमच्यासाठी गिफ्ट आणायला गेले होते. ते सगळं तुमच्यासाठी सरप्राईज होतं. मला तुमच्याकडून काहीच लपवायचं नव्हतं, पण कदाचित माझं नशीबच खूप खराब आहे. आणि मग आता बोलता बोलता तिला हुंदकाच फुटला आणि त्यानं डोळे मिटून एक सुस्कारा सोडला. त्याची नजर खाली पडलेल्या त्या बॉक्सकडे गेली. तिनं खूप प्रेमानं त्याच्यासाठी ते आणलं होतं आणि त्यानं मात्र ते फेकून दिलं होतं. त्याला थोडं वाईट वाटलं. अमृता, it's okay, आता तू जा प्लीज. त्याचा आवाज त्याच्याही नकळत आता सॉफ्ट झाला होता. नाही, तुम्हाला मला शिक्षा द्यायची असेल तर द्या. मी आता जे केलं खरंच त्यामुळे तुम्ही खूप दुखावला गेला, ती नाक वर ओढत म्हणाली. अमृता, स्टॉप क्राईंग, खूप रात्र झाली आहे. तू प्लीज जाऊन झोप, आपण उद्या बोलू. तो तिचे दंड पकडून तिला स्वतःपासून बाजूला करत म्हणाला. नो, मी तुम्हाला हर्ट केलं आहे, तुम्ही मला शिक्षा द्या, ती डोळे पुसत म्हणाली. अमृता, मी जेलर नाहीये आणि तू काय माझी कैदी नाही की मी तुला शिक्षा देईल, तो किंचित वैतागून म्हणाला. आणि ती म्हणाली, विशाल, मला वाटलं की कदाचित तुम्ही इथे आल्यावर तुम्हाला सगळे एकत्र भेटतील आणि तुमचा बर्थडे स्पेशल होईल, पण खरंच तुम्ही इतके हर्ट व्हाल मला वाटलं नव्हतं. आता पुन्हा एकदा अश्रूंची धार तिच्या गालावर ओघळली. तसं त्यानं नकळत हात पुढे करून तिच्या गालावरील अश्रू पुसले आणि त्याचं असं अश्रू पुसणं तिला सुखावून गेलं, कारण यातून त्याची काळजी दिसून येत होती आणि यामुळं त्याचा राग जास्त वेळ राहणार नाही याची सुद्धा तिला खात्री पटली. आता अमृता पुन्हा एकदा पुढे झाली आणि तिनं त्याला मिठी मारली. हॅपी बर्थडे, ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून म्हणाली आणि त्याच्या हृदयाला एक वेगळा सुकून मिळाला. त्यानं एक दीर्घ श्वास घेत तिच्या पाठीवर हात ठेवले. यावेळी कितीही प्रयत्न केला तरी तिला मिठीत घेण्यापासून स्वतःला तो रोखू शकला नाही आणि त्याचा स्पर्श जाणवताच तिनं तिची मिठी आणखीनच घट्ट केली.
आजचा वाढदिवस खरंच खूप स्पेशल होता त्याचा. आई, बहीण, भाऊ यांचं प्रेम आणि आता त्याचं प्रेम, त्याची अमृता त्याच्या मिठीत होती. पण एव्हाना खूप रात्र झाली आणि त्याला त्याची जाणीव होती. आणि तो म्हणाला, अमृता, आपण उद्या बोलूया. I think तू आता तुझ्या रूममध्ये जायला हवं. यावेळी त्याचा आवाज एकदम हळूवार होता. तुम्ही मला माफ केलं? तिनं मिठी न सोडताच त्याला विचारलं. जणू माफ केलं नाही तर मिठी सोडणारच नव्हती. तिचं हे वागणं म्हणजे एक प्रकारची जबरदस्ती होती. सरळ मिठी मारून माफ केलं का विचारत होती. पण त्याला तिची ती जबरदस्ती खूप खूप आवडली. अगदी तिला मिठीत घट्ट घेऊन सगळं विसरण्याची इच्छा झाली. पण अजूनही मनात खोलवर झालेली जखम थोडी बाकी होती. आणि तो म्हणाला, अमृता, it's too late. आपण उद्या बोलूया प्लीज. स्वतःच्या भावना कंट्रोल करत त्यानं पुन्हा एकदा तिला बाजूला केलं. आता सॉरी म्हणत अमृतानं खाली मान घातली. प्लीज. विशालनं यावेळी जवळजवळ रिक्वेस्टच केली. आता तिनं त्याच्याकडे पाहून जबरदस्ती स्मित केलं आणि दरवाजा उघडून बाहेर निघून गेली. ती जाताच त्यानं दरवाजा बंद केला आणि त्याला पाठ टेकून त्यानं डोळे बंद केले. पण अचानक त्याला काहीतरी आठवलं. तसं तसं त्यानं डोळे उघडले आणि जमिनीवर पाहिलं. तिनं दिलेलं गिफ्ट खाली जमिनीवर पडलेलं. स्थान त्याच्या जवळ होतं, त्याच्या हृदयात, जमिनीवर कधीच नाही. तो लगेच खाली झुकला आणि त्यानं ते बॉक्स अलगद उचलून घेतलं. काय गिफ्ट असेल नकळत त्याचं मन एक्साइट झालं. आता अमृतानं विशालला काय गिफ्ट दिलं आणि आदित्य खरंच मेघनापासून दूर राहू शकेल का, की आदित्य देईल मेघनाला त्रास, हे पाहणं रंजककारक ठरणार आहे. तर भेटूया पुढच्या भागात. आणि हो, कधी पार्ट नाही आला तर थोडं समजून घेत जा प्लीज.
धन्यवाद.